My name is Aradhya Abhishek Gote. I study in junior P G. My school name is Priyadarshini Pune Police Public School. JaiHind.
माझे नाव निरुद्ध सुनील बनकर, इयत्ता चौथी, शाळा विकास कॉलनी. तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्ते, माझं नाव आहे शिवांश चंद्रशेखर दादागरे. मी यू के जी लेक्सिकॉन किड्स विश्रांतवाडी पुणे स्कूलमध्ये यू के जी मध्ये शिकत आहे. JaiHind.
My name is Vaibhav Daulat. I am a fifth class, Division G. My school name is Sadhana English Medium School, Hadapsar, Pune. JaiHind.
माझे नाव वेदांश तिलकचंद डुंगरवार. मी पहिलीचा विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव एस के सोमाया प्राथमिक विद्या मंदिर, श्रीरामपूर. जय हिंद, जय भारत.
माझे नाव वीरा अनिल गजरे. माझ्या शाळेचे नाव शारदा विद्या मंदिर. मी आता पहिलीमध्ये शिकत आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय हिंद.
नमस्कार, माझे नाव सुमित संदीप गाबणे, इयत्ता चौथी. शाळेचे नाव प्राथमिक विद्या मंदिर, पळाशी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव शौर्य राजेंद्र सुतार. माझ्या शाळेचं नाव टॉपरेट स्कूल कबनूर. इयत्ता पहिली. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद. माझे नाव तन्वी योगेश भगत. मी इयत्ता दुसरी या चार मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव बाई इसरतबाई फिरोदिया प्रशाला असे आहे. नवी पेठ, अहमदनगर. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव स्वरा सोमनाथ धाडगे. मी चौथीत शिकते. माझ्या शाळेचं नाव A S Ashokbhau Firode English Medium School. Happy Independence Day.